काय मित्रांनो, कसे आहात? छान असाल. नवरात्र महोत्सव चालू आहे. बसलो आम्ही निवांत या ठिकाणी.
उठ ग, मला इथून बंदूक काढू दे. बंदूक सारखी मम्मी नाही.
हे बघा, काय काय प्रियंका, उपवास धरलाय तू आज?
पंखा, पंखा.
पण तुझी पहिलीच वेळ आहे ना? कसं वाटतंय? भूक लागती का? तू सांगितलं ना उपवासाला काय काय करते?
काय, सगळंच येतंय मला.
खायचं काय करते? सगळे येतंय आम्हाला माहिती.
दसमी, थालीपीठ, उपासाचं थालीपीठ, उपासाचे डोसे, उपासाचे आप्पे, उपासाचे मेदूवडे, खिचडी, बटाटा चिवडा, शेंगदाण्याची चिक्की, लाडू.
एवढं?
फराळी चिवडा.
भगर.
श्री काय म्हणतोय श्री?
भेंडी, बटाटा, मिरचीचा ठेचा, एवढाच तू उपवासाला.
श्री?
कशी भूक लागेल ना?
काय म्हणतोय तो? श्रीची जरा तब्येत आमची थोडी खराब आहे. इकडे ये वेद, इथं बस चल.
आज मस्त आपण काय केलं होतं, उपवासाचे मेदूवडे कसं झालं ते?
मस्त, एक नंबर.
मेंदू वडा.
छान. खाली बसा.
बंदूक काढतो.
खाली बसा. हे बघा, साहेबांनी आमचे सॉक्स, कसं काय सॉक्स घातले छान बघू. थंडी वाजत नाही म्हणून. आणि वरती बघा फॅन लावलाय.
वरती फॅन लावला काय नुसतं गट्ट्यात दिसतोय.
आणि थंडी. काय, इकडे या, इकडे पुढे या.
थांबा, मी उठतो माझ्या मनात, तसं नका करू.
हे बघा.
करू का?
हे बघा, जेवण झाल्यानंतर मॅम कुणी केला होता का?
नाही, जेवण झालं, लय वेळ झाला.
हा?
येड आहे का?
मला मजा करते जेवण.
येड आहे ना?
हे काय म्हणतात साहेब?
कोण येड आहे का बघ?
दादा.
आणि कुणाचा गल्ला फोडायचा आता आपण?
दादा.
आणि तुझा?
मला नको.
आपण ही गल्ला फोडा, होय हो. ही फोडा, आपण गल्ला.
नको, मला नको.
ही फोडू की, ही लय जड लागतोय, हे का नाही हो?
नाही.
आणि ही लय हलका आहे ग.
नको.
का?
नको, अजिबात नको.
काय नको?
नको अजिबात.
जाऊ दे, आम्हाला ते पैसे कमी पडले, दे जरा थोडंसं.
नको.
आम्हाला तुझाच गल्ला पाहिजे.
नको.
बरं ऐक, जर दोघांपैकी आम्हाला तुला जर गल्ला द्यायचं म्हणलं, तू कुणाला देणार?
तुझा गल्ला कुणाला देणार आहे तू?
मला का मम्माला?
का मला?
का दादाला?
कुणाला?
Your choice.
मला कुठला देणार?
कुठला तो होय बरं, ठीक आहे. आणि हा हा कुणाला देणार?
हा कुणाला मग कुणाला देणार तू? कुणाच नाही मी देणार.
त्यातले पैसे कोणाला देणार आहे? का रे?
काय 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 म्हणतो?
त्यातले पैसे दे की आम्हाला. का का मग काय करायचं आहे तू पैशाचं? काय घेणार आहे?
अरे हो, पण तू काय घेणार काय आहे हे तर बस मी तिथे.
तुझा गल्ला आहे पण आम्हाला दे की पैसे. आपण आम्हाला पैसे दे की.
आम्हाला हे बघा, इथं नाव पण लिहिलंय, पण ते रफ झालंय.
का रे?
तुझं दाखवशील ना?
कलरवर लक्षात ठेवतोय की कुठला कुणाचा कुठला कुणाचा.
बर.
त्याच्यावर का कलर डेडी हो का? ह्याच्यावर डेट पण आहे कधी घेतलेला, 2023 4/23.
हम्म.
म्हणजे कन्फ्युजन होत नाही गल्ल्यांचं.
बघू.
नाही, पण थोडं ब्लर दिसतंय ते.
बघू.
टुचुक टुचुक.
अहो, हे जोड आहे लोका.
आओ.
त्यात नुसती चिल्लर आहे हो.
<laughs> नाही नाही, लय जोड आहे पण.
आओ, पण माझ्यात बाकी नुसते नोट आहे.
हा, हे बघू.
सारखं ऐकून नाही, सारखं पैसे घेते चिल्लर.
नुसते नोट आहेत.
हा हलका आहे. बघू, हा बघू. अयो,
आता हेच पुढं आपणच
लय जोड आहे.
ह्याच्यात बघा गाईस तुम्ही, आतमध्ये फक्त चिल्लर आहेत आणि माझे सगळे नोट आहेत. एक चिल्लर, एक नोट आहे का नाही?
बरं, तुम्ही मला सांगा की श्री, इकडे बघ माझ्याकडं. हे श्री, तुझा गल्ला दे की आम्हाला का दे की का? हटू बाई, काय का तो डॅडावर प्रेम करत नाही काय? नाही करत? हे श्री, तू तर प्रेम करत नाही का डॅड्यावरती? हटू बाई, काय का असं असतं का? पंखा.
हे आणा कात्री, गल्ला पुढं आपण ह्याचा चांगला.
हा,
कात्रीन नाही का?
आजच नाही, एक काम करू, शुभ मुहूर्त दसऱ्याला आहे. दसऱ्याला दोघांचे गल्ले फोडू आपण.
नको बाबा, माझं नको फोडायला.
हाय का नाही?
या गल्ल्यांवर सगळ्यांचंच लय डोळा आहे. सगळेच म्हणतात फोडायचा या गल्ला ना आम्हाला देखील.
हाय श्री, वेद, काय करणार तू त्या पैशाचं?
मी मला गिफ्ट घेणार.
स्त्रीच्या गल्ल्यात आहे ना,
काय गिफ्ट घेणार?
Smart watch.
Smart watch.
ह्याच्यात नोट आहे फक्त, त्यामुळे.
स्त्रीच्या गल्ल्यात आहे ना नुसते चिल्लर खूप आहे तो.
होय का?
आणि माझा हलका लागतोय कारण माझ्यात नोट खूप आहे.
आणि कुठून घेतलेले हो तुम्ही हे?
का ग?
असेच परत आणायचे आता.
हम्म.
ट्रान्सपरंट आहे तर खूप असे दिसतंय सगळं तो जाऊ.
छान आहे, छान. ते नाही दिसत.
माझ्यात फक्त नोट आहे ना.
तो येलो कलर म्हणून दिसतोय ना, हे काय?
बघ की, नुसते नोट आहे. आणि गाय, ह्याच्यावर डेट पण आहे, मी दाखवतो.
तरी 2 महिने झाले डॅडींनी पैसे दिले नाही, 2-3 महिने झाले.
23.
डॅडाचा पगार झाला नाही, बोनस झाला नाही अजून, बरंच काय काय राहिलंय व्हायचं.
4.
3 महिने झाले डॅडींनी पैसे दिले नाही, आता 3 महिने म्हणजे तुम्ही
या महिन्याचं झालं की.
बरं थांबा, दिवाळीमध्ये काय काय आपण जरा थोडंसं.
थांबा नाही तुम्ही पुढच्या महिन्यात थांबा, दिवाळीचं लांब आहे आता, दसऱ्यात नवरात्री चालली. मी काय म्हणते, दिवाळी तुम्ही येणार पुढच्या महिन्यात 1,500-1,500 रुपये ह्यांना द्यायचं, म्हणजे 3 महिन्याचे 500-500 रुपये, ह्याला दीड ह्याला दीड.
कुठं? वेदने पहिला नंबर काढल्यानंतर देणार.
आओ, रिझल्ट दिवाळी नंतर आहे.
काय म्हणू रे बबड्या, तुला कोण आवडतं का जास्त?
मी आणि त्याच्यानंतर
होय होय बर.
एका दमात सगळ्यांची नावं सांगितली, कोण ठेवलं नाही.
बबड्या, आणि ऐक की, हे दादा तुला काय म्हणतो?
दादा
रडतो कसं का दादा पोलीस काय बोलू सर?
आणि तू कसा लढतो? आम्ही लहान होतो तेव्हा, तेव्हा लहान होतो मी.
होय ना. गप बस तू ना. हा, तो लहान आहे, तू नाही लहान.
तेव्हा आधी लहान होतो.
हम्म. गप बस तू म्हणा.
मम्मी, आता मी काय करणार?
हो.
काय पाहिजे? मी आता न काय करणे.
नाव बघा इथं, नाव आहे, नाव.
होय ना. तुला पैसे घेतो. कुठली गाडी आणायची या?
नाव आहे इथं.
ताट.
हा बाई, जत्रेतनं कुठली गाडी आणायची?
ताट.
थार होय. अजून?
दादाला पण डोळे.
फॉर्च्युनर बुयो.
आणि मम्माला?
मम्मा
मम्मा, मम्माला कुठे आणायची?
कुठं सारखी.
कुटी.
मामाची माझी कुठे आणायची?
कुटी. आणि डॅडीला?
दादीला बी कुठे आणायची?
डेडीला कुठे नाही, कुणाला एकालाच कुठे आणायची.
Bullet.
Bullet Bullet
Police कारवाई.
Bullet, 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 bullet.
bullet म्हणताय ती.
बुलेट आहे.
डॅडीला बुलट, मला स्कूटी, तुला फॉर्च्युनर आणि ह्याला ठार. आणि पैसे कुठे तेवढं?
दूध कलम.
लका नाही नाही, लयच हुशार आहे लका.
तुझ्याकडं.
होय, आई बापाला कुटी आणि बुलेट आणि तुमच्या दोघाला ठार आणि फॉर्च्युनर.
ते बघ, तिथलं कलर किती आहे? मला पण नाही माहिती
आताच लका असं म्हणल्यावर कसं र?
गला पडून ह्या गाड्या घ्यायच्यात त्याला हो.
अच्छा, गल्या पुढे ही गाडी घ्यायची होय.
हा.
लका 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 लका.
आओ, डाऊन पेमेंट बी होणार नाही.
मग दसऱ्याला जायचं खरेदी करायला?
मम्मी, कधी माझ्या पैसे.
काय देऊ? ठीक आहे आपल्याकडे आहे.
होय.
कधी?
बरं, देते
ए प्रियंका, दसऱ्याला खरेदी करायला जायचं का?
कधी?
श्रेय.
खोट्या खोट्या गाड्या, खोट्या.
कधी?
आपल्याला घ्यायची ना दसऱ्याला गाडी?
कधी?
खेळण्याच्या.
बरं, घेऊ की.
कधी?
काय देऊ अक्क?
पैसे.
तू कुणाहून दिसतो ग?
काय?
तू कुणाहून दिसती?
तुझं.
माझ्यावानी होय.
माझ्यानी.
आणि दादा कुणाहून दिसतो?
माझ्यानी.
दादा ही दादा कुणाहून दिसतो?
दिदोनी.
हा.
दिदोनी.
अरे बाबा, माझंच नाव येतोय.
<laughs>
त्याचं काय नाव आहे?
दिदू.
आणि माझं?
तुला प्रियंका.
आणि डॅडीचं?
डॅडीचं इंकल.
आणि तुझं?
माझं नाव दिले.
काय?
दिले.
शिली होय.
हा.
चिल्ली म्हणायचं का तुला? चिल्ली.
आजीचं खालचं.
आणि आईचं काय नाव आहे?
ती. आईचं नाव पण आई.
तिला काय म्हणतात दादा?
दादा.
आजोबा काय म्हणतात तिला?
आजोबा, आजोबा, दादा.
शिंदू.
तेंदोई.
शिंदू आई वय.
हा.
आणि आजोबाचं नाव काय?
आजोबाचं काय माहित मला.
काय माहिती?
दादू आजोबा, दादू आजोबा.
<laughs>
दादा आजोबा वय. हम्म.
आणि अजून काय?
अजून तो मला करतो, मी बी करतो अभ्यास.
दादा अभ्यास करतो का आपला? होय.
अक्क कर पाहिजे.
अगं आताच नाही. आणि तुला काय काय येतं शाळेत स्कूलमधलं?
अक्क कर पाहिजे.
पैसे काढायचं होय.
थांब, काढायचं. ए फॉर
आ.
एक एक रुपये पैसे मिळणार तू आधी ह्याच्यात सांग.
बॉल.
ए For.
काय असतं?
B ball.
B for?
B ball.
A for सांगा आधी.
जाऊ दे मम्मी, ह्याला नकोच द्यायला पैसे काढून.
B ball.
झोपलं का येतं ते मला बाई एवढं लवकर.
रात्रभर तू जागली ना.
मम्मी,
हो, रात्र म्हणजे रात्र.
ए हवा येते का?
मम्मी मध्ये घालून दे.
हवा येते.
काय म्हणला श्री?
पैसे काढून द्या.
पण नाही कधी आपण ह्या मागच्या वेळेसपासून लेसनच घेतलाय बरं का हो. काय म्हणायचंय तुम्हाला की लगेच पळालेलंच बरं आहे. काय बी असं अंगावर हे करणं थांब म्हणजे काय हे नाही.
तर मित्रांनो, थोडा श्री आजारी होता म्हणून आम्ही त्यांना धुमाशात घेऊन गेलो होतो.
मानसिक आपलं
बरोबर आहे प्रियंका?
मम्मी अक्क पैसे का दादा
म्हणजे आपलं पूर्ण म्हणजे मानसिक स्थिती ना मेंटॅलिटीच बदलून जाते. मुलं जर घरात आजार आपली एक वेळ असेल तर ठीक आहे, आपण अंगावर काढतो, पण मुलांचं कसं असतं, मेंटॅलिटी चेंज होऊन जाते हो आपली.
अक्क पैसे का नाही काय म्हणलं
बरोबर आहे.
बदल.
हो मम्मी, ह्याच्यातून निघते.
तर आता मस्तपैकी दिवाळीचं आहे बघा
अक्क
मम्माला
आपल्या
अक्क
दाखव,
थोडस.
अक्क अक्क अक्क
मम्माला दाखव, मम्माला दाखव. मम्मा, मी 1 रुपया काढला. किती?
बेटा दादा असंच काढतो
अयो, 5 रुपये काढले तो काही 5 रुपये.
ए ए
आपल्या गल्ल्यात टाका आपल्या गल्ल्यात.
अक्क दे.
ए श्री, अजून बोल की काय म्हणतो.
धर ह्याच्यात टाक.
श्री तुला बाबा काय म्हणतो तर गोतंडीचं बाबा
मी टाकू का? टाक टाक आता. लात मारतात का गल्ल्याला तशी?
पाया पड, पाया पड.
काय?
नाही माती नाही
लक्ष्मी लक्ष्मी.
अयो, बघितलं का डॅडी?
मला.
हो मग.
आधी टाकत होता, नंतर म्हणला नाही, माझं ती गल्ला आहे, मला त्याच्यात टाकायचंय.
हो, तर विसरत नाही तो कलर लगेच.
टाकी. मी ह्याच्यातून काढतो आणि ह्याच्यात टाक.
टाक बाई.
मग मी ह्याच्यातून काढतो अजून.
तू लय मोकळ्या मनाचं नाही ती आहे का नाही हो?
सोडला लगेच.
आहे का नाही?
मग
त्यांनी डॅडी हिथून पैसे निघते त्यामुळं.
असू दे, पण त्याने असं कुणाला दिलं नसतं कधी.
अक्क काय दादा अक्क काय
तो टाकतो का असं? पण केवळ तुझ्या आता आग्रहाखातर त्यांनी टाकलं, म्हणजे एवढं त्याचं प्रेम आहे तुझ्यावर, पण ते प्रेम तू समजून घेऊ शकत नाही, तेवढी तुझी मेंटॅलिटी स्ट्रॉंग नाही.
अगं स्ट्रॉंगच नाही के.
नाही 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 नाही, वरडू नको.
मी काय म्हणलो तू ऐकलं का? बरं, अजून एकदा एक ट्रायल. अजून एक ट्रायल करू का आपण?
नाही, असेच पैशाने काढलं होतं, 5-5च्या डॉलर स्वतःच्या गल्ल्यात टाकलं होतं.
तुला गेलं कोटल
ही चिटिंग करतो. हा
काय चिटिंग करतो त्यांनी टाकले
मग तो म्हणतो की तो चिटिंग करतो, सारखं म्हणतो दादा चिटिंग करतो, दादा चिटिंग करतो.
हा, आणि लाईफमध्ये अशी चिटिंग करू नको, कळलं का?
लाईफ मध्ये नाही.
छान लाईफ जगायचं असेल ना तर शॉर्टकट कधी मारायचं नाही लाईफमध्ये, कळलं का? अंडरस्टँड? हां, नेहमी कसं राहिलं पाहिजे, लॉयल राहायचं.
हो काय बघ की काय तरी म्हणलो मी हे.
वरती मारते मला.
कुणाशी लॉयल नाही राहिलं तरी चालेल, पण स्वतःशी लॉयल राहायचं, म्हणजे तरच आपण आयुष्यात पुढे जातो, समजलं का?
कळलं का बेन? काय म्हणजे सांग बरं जरा मराठीतलं मला.
लॉयल
लॉयल म्हणजे काय?
इमानदार.
हां, स्वतःशी इमानदार राहायचं.
हा,
जगाशी घेणं देणं नाही आपल्याला. आपण स्वतःला किती फसवतोय, आपण स्वतःच किती करतोय ते बघायचं.
अक्का
अभ्यासाच्या बाबतीत ही त्याच्याबद्दल सांगते मी, कळलं का?
जग काय, जगाला काय घेणं देणं नाही आपल्याला.
अगं पण तरी म्हणलं जो गल्ला कसा जड लागतोय. ह्याच्यात 8-10 पेन्सिलच आहेत ह्याच्यात टाकलेल्या अशा.
तोच टाकले असते पैसे असे उचलले काढायला.
काय काय
खरं बोलायचं खरं. पेन्सिल
मला माझ्या गल्ल्यात आवडत नाही. मी
गाईज, आमच्या घरात एक नंबरचा खोटारडा मुलगा म्हणजे कोण आहे माहिती का?
नाही ग, नाही टाकलं तर मी.
हा. आणि एकदम लॉयल खरं बोलणारा मुलगा म्हणजे हा.
नाही.
आहे का नाही तू खरं बोल.
मी नाही आई.
ए थांबा थांबा, आपण आपल्या व्ह्युअर्सला सांगू, तुम्ही कमेंट्स करा की तुम्ही आपले गेले काही दिवस तुम्ही आपले व्हिडिओ पाहता, मग त्याच्यामध्ये तुम्ही पारख केलीच असेल वेद आणि श्री.
लॉयल कोण आहे आपल्या घरात? तू सांग खरं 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 उत्तर दे.
हा थांबा, आ
डॅडी, डॅडी सगळ्यात लॉयल. श्रीपेक्षा तरी डॅडीच लॉयल.
आता लाई करतोय हा, वेद लाई करतोय.
नाही, सेकंड नंबरला श्री,
आणि डॅडी काय लॉयल आहे, मी काय इन लॉयल आहे, बघितलं का?
थर्ड नंबरला तू.
थांबा की, ऐका की, आपल्या व्ह्युअर्स आहेत ना.
मुलांच्याच मध्ये सांगितले, मुलांच्या मध्ये कोण लॉयल आहे?
हे बघा, हे बघा, हो का पेन्सिल, हे बघा पेन्सिल.
ए बिल्डिंग
गाडीले ओके, डन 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 डन.
हा दे
बिटूस बिटूस, ए रडू नको कंटाळा बेटा.
तेवढ्या बाबतीत
तुला काय खायचं आता सांग मला पटकन.
मला काय
का ग, मला बरं वाटतं का बघू सांग.
ह्याच्यावर बोलायचंच नाही मम्मी.
खेळायचंय का नाही आपल्याला?
मी पैसे नाही काढणार मग.
होय होय. अयो, चल बाय, मी भांडी घासती. हे करू का उपीट करू का शिरा करू?
उपीट नको,
शिरा करू थोडासा दोन घासाचा.
इलबी नको, इलबी नको.
काय गो बया, हात हात कसं करतो तू ग बे? कशी हलवते ती?
हे बघ आता मम्मी, हे बघ निघला एक रुपया, बघू आपण.
बघू, दाखव मला हात कसं करतो, दाखव.
काय
नक्क
तो हात लय भारी करतो, दाखव हात.
काय रे?
कंटिन्यू मी आज दिवसभर त्याचं बघते, कंटिन्यू हलवतोय तो.
आता
कुणाला जमत नाही तसं करायला.
हा माझ्या गालीत टाक तू.
ते लय छान हलवतो, छोटे छोटे हात येतो ना.
दाखव श्री, आम्हाला दाखव.
बघ असं असं हलवून
नाही तसं नाही, ते दाखव श्री, मला दाखव कसं हलतोय, दाखव.
तो बघ,
हा सुंदर सुंदर.
एकदम फास्ट नाही हलवत, हळूहळू हलवत.
हा, असं एकदम तुझी कंटिन्यू चालू असते क्रिया.
त्याला मजा येते असं करायला.
काय रे श्री, काय होतं असं केलं? काय होतं बरं, का तसं करतो तू?
काम आहे मला काय माहित
हा काय माहित वय, काम नाही काय माहित म्हणतोय तो.
काम नाही मला काय म्हणून त्याच्या आधी म्हणलं ते ओ काम नाही मला म्हणून. <laughs> काम
बेटा बुक वगैरे ठेवा आपल्या व्यवस्थित.
नाही ते मल्टिप्लिकेशनच.
चला वेद, खूप काय झाला, आता अभ्यास करायला बसा, चला उठा.
आता आमच्या वेदची एक्झाम आहे आणि वेदला मी आत्ता सांगते सगळ्यांना ऑन कॅमेरा, वेदला मी एक छानपैकी सरप्राईज गिफ्ट घेतलंय, मागवलंय.
नाही. मला सगळ्यांना बोल.
तर
पण मला कोणालाच माहित नाही घरात.
मला कुणाला माहित नाही.
ते रिॲक्शन वेदच्या पण बघूया ते आल्यावरती.
मला गिफ्टाला आता द्यायलाय.
पण ती वेदला कधी भेटणार आहे? वेद जेव्हा माझ्या मनासारखा अभ्यास करेल व्यवस्थित वगैरे तेव्हा.
मला गिफ्टाला मला गिटार, मला गिटार, मला गिटाला
दिवाळीचं गिफ्ट राहणार आहे माझ्याकडून तुला. तर
आणि फटाके
ते आणायचे की फटाके गिफ्ट सांगितलं भेटू तुला दिवाळीचं
मला
अहो वेद घे बेटा, आता मॅथचा अभ्यास.
बिलबो बिलबो
तुला मी सांगितलंय, माझा विश्वास आहे का नाही तुला?
बिलबो.
मी गिफ्ट आणले, तू इतका हॅपी होणार आहे ते बघून ना.
मला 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 बिलबो.
हा तुला बिल आणि तुला
काय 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 काय, थांबा थांबा थांबा.
मला बिलबो म्हणायचे.
बीडी बॉम्ब दिवाळी तुम्ही
हा त्या सगळं
हा एक कंतले चालतो.
काय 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 वाजतात होय?
कांटाळ्याच वाजते त्या
कंतले.
होय, कसे वाजतात ती?
हा
अयो इतकं जोरात, अयो अयो, लागते का?
हा एक डोळे चालतो.
अयो एवढ्या जोरात कानाला हाणतात वय आपल्या, तुला लागत नाही का श्री?
तू किती
मग अजून तुला कुठल्या फटाकडे आवडतात?
लागत पण.
पतकी ब्लॅक कलर फटाके.
ब्लॅक कलरचे होय.
हा, तुटुर तुला.
तुड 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 तुड.
तुलतुली तुले.
तुड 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 तुड.
सुरसुरी.
तुलतुला आवडते मला.
तुड तुड आहे. बरं, वेद, तुला कुठले आवडते?
मला स्काय शॉट.
पतके पतके.
हा.
Sky shot.
Sky shot.
मला दादाला पतके आवडतं.
कुठे?
पतके.
फटाके वय. बरं, अजून काय? सुतळी बॉम्ब आवडतो का? सुतळी बॉम्ब?
मला बी आवडतं तुटुर.
काय काय जण तरी सुतळी बॉम्ब हातच पेटवून फेकून देतात.
फुलभाज्या आवडतो का? फुलभाज्या?
फुलभाज्या बी आवडतं, बंदूक बी आवडतं.
बंदूक पण आवडती.
हा.
कुणाला गोळी घालायची बंदुकीतून टाकून?
नाही हो, नाही, ती हा ही असतं असं.
होय, गोळी कोणाला मारायची? दादाला वय.
हा, ते.
बर बरं, ऐका, थांबा. बिडी बॉम्ब, अजून काय?
बिलबॉ.
अजून काय श्री?
पताका.
फटाका. अजून अजून काय राहिलं रे? सुतळी बॉम्ब.
तुझे बॉ.
सुतळी बॉम्ब.
तुझे बॉ.
अजून फुलभाज्या.
फुलभाज्या.
पाऊस.
पाऊस.
अजून बंदूक. अजून नागुळी.
रंगोली.
अजून अजून काय राहिलं ते? अजून टायगर फटाकडा.
ती पताका.
फुलपाखरू.
फुलपाखू.
अजून काय राहिलं बघ बरं, आठवते का बघ.
टायगर पताका.
टायगर फटाक घेतला की. अजून काय काय सांग बरं.
फुल पताका.
अजून काय राहिलं?
आता आमचं श्री नवीन सॉक्स घाल.
वाव, खरंच की सुंदर.
नको मला.
हो, तसं नाही करायचं, घालायचं असतात. बघ दादा बघ कशी घातल्यात आपल्या.
नको मला.
तसं करतात का? मग बीडी बॉम्ब आणणार नाही मग मी.
नको.
बीडी बॉम्ब आणायचा आहे का?
ती काय म्हणलं माहिती का, सगळी पोरं घालतात म्हणून मी पण घालणार आहे म्हणलं का नाही?
नको मला.
आणि तुम्हाला माहिती का, आम्ही तिथे सॉक्स घालून जत्रेत जाणार आहे. चप्पल आम्ही गाडीतच ठेवणार आहे का नाही?
माळवशी देवीला बाई.
हो, म्हणजे चिखली लावून.
कधी? उद्या सकाळी?
हो, जायचंय ना आपल्याला.
मग ह्याला बरं वाटलं जाऊ घेऊन आपण उद्या.
हा. आणि मी ओके म्हणा, ओके.
मला नको उठवतं.
भेटूस तू अशीच करते मग येड्यामुळे.
नको मला झोप.
बरं, तू का घालत नाही मला सांग, काय होतं तुला? का नको म्हणतोय सॉक्स?
मला होतं चौथं झाल्यावर.
काय म्हणतोय?
काय होतंय?
मला होतं चौथं झाल्यावर.
काय होतं?
मला होतं चौथं झाल्यावर.
पाय दुखतात का?
हा, पाय दुखते चौथं झाल्यावर.
तो कलर आवडत नाही का तुला सॉक्सचा?
हा.
मग कुठला सॉक्स आणू तुला?
कुठं नको आणायला झोपतो.
बरं, चालतंय, नको घालू, जाऊ दे, चल.
चलो, bye, good night.
चला, बाय करा.
Bye.
Good night.
Good night.
अरे वा.